जेव्हा विठू माऊलीला मी जेव्हा आलो तेव्हा ऑडिशन द्यायला वगैरे असं होतं की अरे तेवीस वर्षांचा मुलगा, त्यात आत्ता माझं वजन <coughs> किती सेवन्टी वन आहे, हां त्यावेळेला माझं वजन सिक्स्टी टू होतं. हां, आणि मी असे काही मॉडेलिंग असाइनमेंट्स वगैरे स्किनी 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 शक्य तितका. सो इतका लहान मुलगा अचानक असा देव पर म्हणजे विश्वाची माऊली नाही वाटणार असं म्हणून ते मला रिजेक्ट करत होते. मग त्यांनी स्क्रीन टेस्ट घेतली, कारण कारण इतर कोणी नोन सेमी नोन त्यांच्या टर्म्समध्ये आर्टिस्ट काही फायनल होत नव्हते. मग त्यांचं असं होतं की हा मुलगा अडीच महिने झालं येतोय जातोय, लोखंडवालावरून फिल्म सिटीला येतोय जातोय, तर याला जर आपण साईडला ठेवू. आम्हाला हेही माहिती नव्हतं की ते मला बोललेत की पुढचे कुठले ऑडिशन्स देऊ नको, तर खरंच द्यायचे नसतात, साईड बाय साईड मी सुरू ठेवायचे ना, नाही, लॉयली मी रोज जात होतो, बसत होतो. त्यांनी मला सांगितलं की तुला सेटवरचा माहोल कळू दे, तू काहीच केलं नाहीस ना का. माझ्यासमोर इतके सारे नोन फेसेस येऊन सेम कॉस्ट्युममध्ये जाऊन परफॉर्म करून जात होते आणि मी कुठलंही ऑडिशन देत नव्हतो. सो ते एक स्ट्रगल वेगळं होतं, हे कन्व्हिन्स करणं की नाही मी तेवीस वर्षांचा मुलगा नाही आहे, मी परमेश्वर आहे. त्याच्यानंतर तीन वर्ष ते काम करून, म्हणजे मी सहा सहा तास मेकअप करून नरसिंह अवतार, वराह अवतार असं सगळं सगळं अनुभवून झालं. मग त्याच्यानंतर माझी देहबोली अशी झाली की मी पॅन्ट शर्टमध्ये पण तसाच बोलत होतो, खूप ठेहराव, खूप. मला आत्ताही म्हणतात की तू खूप स्लो बोलतोस, ह्याच्यापेक्षा मी दहा पट अजून स्लो बोलत होतो. Thanks to विठू माउली, परमेश्वरासारखं की योग्य वेळ आल्यावर तुला समजेलच रुक्मिणी, ह्या टाईप्स. तर ते समजून आता कन्व्हिन्स करायचं की नाही ना मी देव आहे ना मी तो साधा मुलगा आहे, आता मी एक शिवी गाळ वगैरे सहज करू शकतो असा मुलगा आहे ज्याने आयुष्यात शिवी दिली नाही कधी. ते सगळं ऑन स्क्रीन आणि ती ॲडल्ट कॉमेडी फिल्म, ह्या कारणासाठी मी ती घेतली होती. एकतर लॉकडाऊन होतं, मी एक एका हिंदी प्रोडक्शनचं एक शो करता करता राहिलो होतो आणि मग मुंबईत अडकून राहिलो होतो लॉकडाऊनला, मी परत नव्हतो जाऊ शकलो. सो मला काम स्टार्ट करायचं होतं. सेम मायथो रोल्स येत होते ज्याचं ज्याची मला खूप आवड आहे, बट मला असं होतं की नाही मी अजून काही देऊ शकतो, अजून चांगलं परफॉर्म करू शकतो, शिकू शकतो. तर मग ही फिल्म आली आणि I was like okay let's let's just do it, जे काही मिळेल त्यात आपलं बेस्ट देऊ असं. सो फरक मला खूप जाणवला. ऑडियन्सच्या रिॲक्शन्स पण ऑफकोर्स त्या त्या वेळेला अशा अशा होत्या, but thankfully with every passing project, म्हणजे मग मन उडू उडू झालं आली मालिका, त्यानंतर टकाटक टू रिलीज झाली, बट तोवर मी ऑलरेडी ॲक्सेप्ट झालो होतो, पॅन्ट शर्टमधला एक हिरो दिसू शकतो आणि our chemistry was really loved and liked. Mandar sir सारख्या व्यक्तीची थाप पडली, एक शाबासकी दिली आणि मग पुढे सरी नावाची फिल्म झाली, मग आता कन्नी येते आणि अजून एक दोन असाइनमेंट्स पुढे येत आहे. So hopefully I am growing आणि ऑडियन्सचं रिॲक्शन पण होपफुली बेटर बेटर होत जाईल.
अ, पण जेव्हा आध्यात्मिक भूमिका करतो किंवा एखादा अ, धार्मिक कॅरेक्टर करतो आपण, तेव्हा अ, प्रेक्षकांच्या अपेक्षा वेगळ्या असतात किंवा लोक तुम्हाला देव समजायला लागतात.
हो हो हो
सिरियल बघणारा अ, वर्ग जो असतो तुम्हाला देव समजायला लागतो आणि तसे अनुभवही येतात तुम्हाला रस्त्यावर जाताना, काही लोक सेटवरती येतात.
खूप खूप आले. हो,
तर तुझ्या त्या तीन वर्षाच्या जर्नीमधला एखादा असा अनुभव आहे की जो तुला सगळ्या भूमिका केल्या तरी तो लक्षात राहील की विठू माऊलीचा तो अनुभव कायम लक्षात राहणार आहे?
पहिल्या एका महिन्यातच लोकांच्या देव्हाऱ्यात ठेवलेले, पंढरपूरला मंदिराच्या बाहेर लावलेले फोटोज जेव्हा आले तेव्हा असं कळलं की आणि आम्हाला असं थ्री फोर्थ घालून फोटो टाकायचा नाही आणि तत्सम काही रेस्ट्रिक्शन्स लावत होते सुरुवातीपासूनच. आणि आम्हाला असं वाटलं, is it not too much, हे जरा थोडं जास्तच आहे आणि असं. पण त्याचं गांभीर्य कळलं की आपण जे करतोय म्हणजे आता अभिनय क्षेत्रात पदार्पण झालं, माझी पहिली सिरियल आली, मला पैसे मिळायला लागले, हे नसून हे काहीतरी आपण देव्हाऱ्याला आव्हान केलंय. सो ॲटलिस्ट ही मालिका होईपर्यंत तरी तुम्ही जरा जबाबदारीने वागणं आवश्यक आहे हे कळलं. जेव्हा खूप सारे वारकरी सेटवर दर्शनासाठी यायचे आम्ही त्या लुकमध्ये असताना. एकदा दिवाळी पहाट नावाचा कार्यक्रम होता डोंबिवलीला, पहाटे पहाटे एक गृहस्थ खूप कुठल्या तरी गावावरून आले होते, निळेशार डोळे, म्हातारा काटक माणूस, हातामध्ये बेगड्या घेऊन, काय म्हणतात त्याला, बैसाखी घेऊन असा असे ते आले. जशी तशी त्यांनी वाट काढत स्टारच्याच लोकांना बोलून कन्व्हिन्स करून ते आमच्या व्हॅनिटीपर्यंत पोचले. वर येता येता पडले वगैरे, अडखळले आणि डायरेक्ट पायाशी. आणि त्यांनी ज्या नजरेने डोळ्यात बघून मला म्हटलं ना, म्हणजे ती नजर I think परमेश्वरानेच बघितली असेल, जी मला त्याचं एक झलक अनुभवता आली. ते मला बोलले, तू तुला पण नाही कळणार की तू तुला असं वाटतं की तू कोणीतरी जस्ट अभिनय करतोयस, काहीतरी तुझं करिअर करतोय, पण माझा परमेश्वर, मी ज्याच्या ज्याच्या ज्याची आयुष्यभर सेवा केली, तो इथे तुझ्या रूपात मला दर्शन द्यायला आलाय, आता माझं सार्थक झालं असं. सो जे परमेश्वराचं रूप घेऊन जे मला कधीच अनुभवता येणार, मला असं होतं की मी नाटक करतोय, पण त्यांच्या भक्तीमुळे ते त्यांना जे अनुभवता आलं माझ्या थ्रू, हे मला इतर कोणताच प्रोजेक्ट ते नाही देऊ शकत जे मला त्या प्रोजेक्टने दिलं.